यावेळेस outside the off stump, away from the body खेळण्याचा प्रयत्न, संपर्क तितकासा खास नव्हता. एक धाव कंप्लीट केली जाते. यावेळेस पुन्हा एकदा लोअर फुल टॉस बॉल, यावेळेस फटका पुन्हा एकदा 9 + 6 मिळतोय 7 धावांचा जॅकपॉट.
पुढचा बॉल फ्रीडचा असेल. मगर सर म्हणजेच Latur express.
6 on the board. Lower full toss ball, falling sweep, deep मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव कंप्लीट केली जाते. या एकेरी धावेच्या मदतीने धावसंख्या पुन्हा एकदा पुढे सरसावते 27 या आकड्यावरती. बॅकफुटला जाऊन कट केलाय, कापलाय बॉलला. बॅकवर्ड पॉइंटच्या टोक्यावरून 4 धावांसाठी Pramod Chavanच्या बॅटमधून आणखीन एक चौकार. म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो खेळाडू आता मात्र आपल्याला गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा फॉलिंग स्वीपचा फटका, क्या बात है, आणखीन एक दर्जेदार फटका Pramod Chavanच्या बॅटमधून येतोय चौकार.
हॅलो.
Pramod Chavan थांबायला तयार नाहीये. त्याने सांगितलं, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, लड़ने वालों के कदमों में जहान होता है. त्याने सांगितलंय, स्वतःला सिद्ध केलंय आणि आता मात्र मैदानाच्या आतमध्ये एकटा लढतोय. आपल्या संघाला अगदी जर पाहायला गेलं तर आतापर्यंत 31 धावांची खेळी, 9 चेंडू आणि 31 धावांची खेळी त्याच्या बॅटमधून साकारली गेली आहे. यावेळेस पुन्हा एकदा फॉलिंग स्वीप खेळण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आलाय, मात्र झेल सोडला जातोय. तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली जाते. या एका धावेच्या मदतीने धावसंख्येचं टोटल 47 या आकड्यावरती, 47 ऑन the board, 47 धावा फलकावरती आपण पाहतोय. बिनबाद 47 धावा फलकावरती लगावल्या गेल्या. झेलची संधी होती, Pramod Chavanला माघारी दांडण्याची संधी होती. अकूट टप्प्याचा बॉल, खराब चेंडू पाहायला मिळाला, त्यावरती फटका तर जरूर खेळला गेला. डीपमध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. या फटक्यावरती जर पाहायला गेलं तर कुठेतरी षटकार किंवा चौकार लिहिला गेला होता, मात्र संपर्क तितकासा खास नव्हता. अकूट टप्प्याचा बॉल, आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, डीपमध्ये क्षेत्ररक्षक, जजमेंट खराब आणि त्याचबरोबर 4 धावा धावफलकावरती ऍड होत आहेत. या 4 धावेच्या मदतीने धावसंख्येचं टोटल वधारतंय 62 या आकड्यावरती, 62 runs on the board आणि आता वैयक्तिक 43 या आकड्यावरती पोहोचलाय pramod chavan.
आखूड टप्प्याचा बॉल, आडवा बॅटने एक्स्ट्रा कव्हर्सला फटका. बॉल वन बाउन्स बाउंड्री लाईनच्या बाहेर. 49 या आकड्यावरती धाव फलक आता मात्र जाऊन पोहोचतय. 49 वैयक्तिक धावा Pramod Chavanच्या बॅटमधून आल्यात. 68 धावा धाव फलकावरती लगावल्या गेल्यात. सुरेख बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये केली जाते. Pramod Chavanच्या नावाचा बोलबाला राहिलाय. दोन फुल टॉस बॉल ऑन साइडला फटका केला, एक धाव कंप्लीट केली जाते आणि त्याचबरोबर क्षेत्ररक्षण खराब. 4 धावा या स्पर्धेतलं पहिलं अर्धशतक. चला pramod chavan आमच्या कॅमेरामॅनला बाट उंचावून दाखवायचे. जिसकी मेहनत में होती है जान, वही लिखता है एक दिन सफलता पर अपना नाम. अर्धशतक झळकावलं या स्पर्धेचं. कोतोली चषक 2025 चा पहिला अर्धशतकवीर pramod chavan ठरलाय. आणि त्याचबरोबर धावसंख्येचा विचार केला तर 72 या आकड्यावरती धावफलक जाऊन पोहोचतंय. 72 runs on the board. मोठा फटका घेण्याचा प्रयत्न, यावेळेस संपर्क तितकासा खास नव्हता. रनआउटची संधी, माघारी परतावं लागतंय. विकेट मिळते, रनआउटच्या स्वरूपात विकेट आले, दुसरी विकेट आले. 5 षटकांचा खेळ समाप्त झालाय. 5 षटकांच्या अखेरीस धावा बनवल्या गेल्या त्या म्हणजे 72. जिंकण्यासाठी 30 चेंडू आणि बनवायच्या 73 धावा.